नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून दिल्लीतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. थेट भाजपा आणि शिंदे गटातून राज्याच्या राजकारणाला नवीन राजकीय वळण लागण्याची शक्यता. शिंदे गट संपूर्णपणे भाजपात विलीन, तर उद्धव ठाकरेंकडे पुन्हा एकदा त्यांचा पक्ष आणि चिन्ह. दिल्लीत पुन्हा सत्तांतर, ठाकरे भाजपाबरोबर. बघूया महत्वाच्या बातम्या काय आहेत नेमक्या आजच्या. विरोधक सरकारला घेरणार, आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन. मविआ चहापानावरती बहिष्कार, कल्याणकारी योजना सुरूच राहणार. मुख्यमंत्री सरकार असंवेदनशील असल्याची विरोधकांची थेट टीका. आजपासून हिवाळी अधिवेशन. देशमुख यांना तीन तास अमानुषपणे मारहाण, पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो आले समोर समोर आता कराडचे पायखोलात. मंत्री राणेंच्या अडचणीत मात्र होणार मोठी वाढणार. भडकाऊ भाषण, कायदेशीर नोटीस बजावले. राणेंच्या अडचणीत मोठी झाली वाढ. भारताची विजयी हॅट्रिक, अ गटात तिन्ही सामन्यात विजय. आता ऑस्ट्रेलियाशी भारत भिडणार. थेट चार तारखेला महा भारताचा होणार सामना ऑस्ट्रेलियाशी. निवडणुकीत अमेरिकी निधीचा हस्तक्षेप. महाराष्ट्रासह देशभरात झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अमेरिकेचा निधी आल्याची माहिती. परराष्ट्र मंत्रालयाकडून चौकशी सुरू असल्याची सरकारची दाव सरकार दावा. महिला मुली असुरक्षित, राज्यात जंगलराज. काँग्रेसने मागितला फडणवीसांचा राजीनामा. घटनेस फक्त आणि फक्त गृहमंत्री जबाबदार, शिवसेनेची टीका. फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार? लाडक्या बहिणी अखेर प्रतीक्षेत. फेब्रुवारी आणि मार्चचे दोन्ही हप्ते एकत्र येणार. सरकारची सर्वात मोठी घोषणा होणार आज. देर है अंधेर नहीं, करुणा मुंडेच्या पोस्टवरती खासदार बजरंग सोनवणेंचे प्रत्युत्तर. राजकीय क्षेत्रात जोरदार चर्चा. आज होणार का मुंडेंचा राजीनामा, याकडे सर्वांचं लक्ष. मनसेच्या पुस्तक प्रदर्शनाला राऊतांची हजेरी. ठाण्यात शिवसैनिकांचा राडा. ठाकरे शिंदेची सेना आमने सामने आल्याने ठाण्यात पुन्हा एकदा रंगलं ठाकरे शिंदे वॉर. रामदास कदम तुझं पोरग गृहमंत्री गृहराज्यमंत्री झालं म्हणून त्याच्या जीवावर उडायला लागला का, असं थेट दिले आव्हान शरद कोळी यांनी. शिवसैनिकाच्या नादाला लागू नको, शरद कोळींचं थेट शरसंधान. देशी कट्टा दाखवत परप्रांतीयांची मुंबईत दादागिरी. सुरक्षा रक्षकाच्या अंगावरून गाडी घातली, व्हिडिओ झाला व्हायरल. मुंबईत मराठी माणूस सुरक्षित नसल्याची भावना सगळीकडे.
कर्जमाफीच्या आश्वासनांचा सरकारला विसर पडला. या अधिवेशनात कर्जमाफी होणं गरजेचं, अन्यथा सरकारला शेतकरी माफ करणार नाही, महाराष्ट्र देखील माफ करणार नाही, विरोधकांची टीका. कोस्टल रोडला महिनाभरातच तडे, महापालिकेची तात्पुरती मलमपट्टी. मात्र आदित्य ठाकरेंचा शिंदेवरती हल्लाबोल. शिंदे जिथे जातात तिथे वाट लागते. आदित्य ठाकरेंनी शिंदेंना डिवचले. पूर्ण झालेल्या सिंचन प्रकल्पांची त्रयस्थ संस्थेकडून होणार ऑडिट. महाराष्ट्रात गेली दहा ते पंधरा वर्षामध्ये झाले आहेत पूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण. देशातील देवराईंचे होणार सॅटेलाइट मॅपिंग. देवाचे वळण म्हणून पूर्वजांनी लावलेल्या देवराईचं अस्तित्व जपण्याची परंपरा पुढे आली. तुम्हाला आया बहिणी आहेत की नाहीत? मंत्री योगेश कदम, संजय सावकर यांच्या विरोधात महाराष्ट्रात आज दिवसभर प्रचंड संताप. विधानसभेत देखील गदारोळ होण्याची शक्यता. हिरानंदानी सोसायटीत राहण्याची मराठी माणसाची लायकी नाही. सोसायटी चेअरमनकडून मराठी कुटुंबाला अपमानास्पद वागणूक. मुंबईत भाजपमुळे वाढली यांची दादागिरी, शेळचा आरोप. भाडेकरू बांगलादेशी निघाले तर घरमालकावरच गुन्हा दाखल. मुंबईसह आसपासच्या संपूर्ण महापालिकांनी केला कडक कायदा. राज्यात पुन्हा छमछम डान्स बार सुरू करण्याची हालचाल. आता या अर्थसंकल्पीय अधिवेशनात हे विधेयक येण्याची शक्यता, मात्र याला होतोय सर्व स्तरातून विरोध. लाडक्या बहिणींचा खर्च सरकारला झेपेना. तीस टक्के सरकारी खर्चाला लावली कात्री. राज्यातील जवळजवळ सात ते नऊ योजना बंद करण्याची शक्यता आली समोर. विरोधी पक्षनेतेपदासाठी हालचाली आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून भास्करराव जाधव यांच्या नावाची घोषणा आज होणार. भास्करराव जाधव महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते. शिंदेच्या काळात फक्त भ्रष्टाचार झाला, संजय राऊत यांची घणाघाती टीका. शिंदेंना चौकशीसाठी बोलवा, शिंदेंना बोलवा. खंडणी, अपहरण, हत्या, वाल्मिकी सूत्रधार आड येईल त्याला हटवा, नाहीतर भिकेला लावू, वाल्मिक कराडचा होता आदेश. संतोष देशमुखांना मारल्यानंतर अधिकारी जुमानत नाहीत, महापालिकेला लुटणार. एकनाथ शिंदे आणि गद्दार कंपनीने ठाणे महापालिका लुटून खाल्ली. ठाण्यात सुरू असलेल्या अनागोंदी कारभाराची चौकशी करा, राजन विचारे यांची मुंबईतून मागणी. राज्याच्या राजकारणामध्ये आता एकनाथ शिंदे यांच्या अडचणीत मात्र मोठी वाढ झाली आहे.
त्यांनी सुरू केलेल्या महत्वाची योजना, त्यांनी केलेली कामे यांची आता चौकशी सुरू झाली असून आज संजय राऊतांनी थेट आरोप केला त्याप्रमाणे एकनाथ शिंदेना त्यांची शिवसेना आता विलीन करण्याशिवाय पर्याय नाही, त्यांना भाजपमध्ये विलीन व्हावे लागेल, अन्यथा ही पदं देखील त्यांना घालवावी लागतील, असा थेट आरोप संजय राऊतांनी केला. याच वेळी आता उद्धव ठाकरे देखील महत्वाचा निर्णय घेतलाय. आमदारांच्या बैठकीसह नेत्यांची बैठक घेतली असून आता खासदारांची बैठक घेऊन उद्धव ठाकरे थेट दिल्लीला रवाना होत आहेत. दिल्लीमध्ये मोठी खलबतं होतील. यानंतर मात्र उद्धव ठाकरे मोठा पवित्रा घेण्याच्या तयारीत असल्याची बातमी सध्या राजकीय जाणकार आपले मत व्यक्त करत आहेत. याच धर्तीवरती उद्धव ठाकरे दिल्लीत गेल्यानंतर कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र उद्धव ठाकरे आता महाराष्ट्रासह देशभराचं लक्ष लागून राहिलेला एकमेव नेता असल्याचं सध्या राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरे पुन्हा सत्तेत येतील का? प्रतिक्रिया द्या.